शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अखेर अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व बातम्या पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. पहिलीच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता पावसाचे ढग धडकी भरवणार, समुद्रामध्ये अक्राळ विक्राळ लाटा उसळणार. पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी राज्यामध्ये आता अतिदक्षतेचा इशारा आहे. कृषी योजनांच्या लाभासाठी फार्मर I D मोहिमेला गती द्या. कृषी मंत्री, राज्य ग्रामविकास व कृषी विभागाची आढावा बैठक. यामध्ये आता शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. पीक विम्याची रक्कम तातडीने अदा करण्याचे निर्देश. शेतकऱ्यांसाठी आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विमा वाटपाला पुन्हा एकदा गती मिळणार असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तातडीने पीक विम्याची रक्कम जमा करावी असे निर्देश आता देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मान्सून सहा दिवस आधीच येणार. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून मान्सून आता यावर्षी सहा दिवस आधीच येण्याची शक्यता आहे. महाडीबीटी पोर्टलमध्ये आता नवीन अपडेट, शेतकऱ्यांचा होणार फायदा. आता शासकीय योजनांचा लाभ महाडीबीटीद्वारे शेतकऱ्यांना देण्यात येत असतो, त्यामध्ये आता अपडेट करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांचा देखील फायदा होणार आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सरकारी योजना राबवा, सगळ्यांसमोर पालकमंत्र्यांनी कृषी अधिकाऱ्यांना झापले. कोल्हापूर जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या कंपन्यांवर कडक कारवाई होणार, पालकमंत्र्यांचा इशारा. आता शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याचे निर्देश पाहायला मिळत आहे. मातीमोल कांद्यामुळे शेतकरी संतप्त, कृषिमंत्र्यांच्या दारामध्ये कांदा ओतण्याचा इशारा पाहायला मिळत आहे. मातीमोल कांद्यामुळे शेतकरी संतप्त. महत्त्वाची बातमी, राज्यव्यापी कर्जमुक्ती आंदोलनाची मशाल पेटली. कर्जमुक्ती द्या अन्यथा मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, रविकांत तुपकर यांचा इशारा. आले दराने वाढवली शेतकऱ्यांची चिंता. बुलढाणा बाजारामध्ये मिळतोय क्विंटलला दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपये दर. खरीप हंगामामध्ये कोणतेही अधिकारी रजेवर जाणार नाहीत, अन्यथा कारवाई, कृषिमंत्री कोकाटे यांचा इशारा पाहायला मिळत आहे. अधिकाऱ्यांना चांगलेच फटकारले. शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता कर्ज द्या, मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यातील बँकांना दिला सज्जड दम. आता शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता कर्ज द्या असे आदेश आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना दिले आहेत.
शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पुन्हा एकदा पीक विमा वाटपाला गती मिळाली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता पीक विमा वाटप सुरू असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आता जाहीर झाली असून यामध्ये आता पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. सध्या तरी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे, कारण की आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांनी स्वतःकडील उपलब्ध सोयाबीन बियाणांचा वापर करावा, कृषी विभागाचे आवाहन. आता राज्यामध्ये दरवर्षी अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनची लागवड करण्यामध्ये येत आहे. आता खरीप हंगाम जवळ आला असून आता शेतकऱ्यांनी स्वतःकडे उपलब्ध असलेल्या सोयाबीनच्या चांगल्या बियाणांचाच वापर करावा असे आवाहन करण्यामध्ये येत आहे, कारण की आता बाजारामध्ये देखील बोगसगिरीचे प्रमाण वाढले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता आव्हान. बियाणे खते लिंकिंगबाबत सरकार करणार कायदा, अजित पवार यांची माहिती. शेतकऱ्यांनी एखादे बियाणे घेतले तर त्याला दुकानदार इतर खते अडवणूक करून देतो, असे प्रकार टाळण्यासाठी आता सरकार नवीन कायदा करणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. खरीपपूर्व मशागतीच्या कामांना आता गती, शेतकरी शेती कामामध्ये व्यस्त. अवघ्या काही दिवसांवर खरीप हंगाम, आता शेतकरी शेती कामामध्ये व्यस्त असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची भाववाढीची प्रतीक्षा संपेना, भावामध्ये आणखीन घसरण, बाजार समित्यांमधील चित्र, तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरी निराशा कायमच. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील तूर उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. तुरीच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचे चित्र. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील विशेष करून नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे, कारण की आता नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना तब्बल पीक विम्यापोटी शेहेचाळीस कोटींपेक्षा अधिकची रक्कम आता वाटप सुरू झाली असल्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा होती, मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
बोगस खते बियाणे विकणाऱ्या कंपन्यांवर फौजदारी गुन्हे नोंदवा, कृषिमंत्री कोकाटे यांचे निर्देश. बोगस बियाणे आणि बोगस खते विक्री करून शेतकऱ्यांना नडणाऱ्या कंपन्यांवर आता फौजदारी गुन्हे दाखल करा, असे स्पष्ट निर्देश राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आता प्रशासनाला दिले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद, शेतकऱ्यांना बसणार आता आर्थिक भुर्दंड. खरीपामध्ये दोन, रब्बी दीड व नगदी पिकासाठी आता पाच टक्के वाढ, शेतकऱ्यांमध्ये आता नाराजी पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद. शासनाचे अनुदान हवे, शेतकऱ्यांनो तुम्ही फार्मर I D काढला का? आता शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर I D आवश्यक असल्यामुळे आता शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे राज्य सरकारचे आवाहन. सौर ऊर्जेच्या माध्यमातून दिवसा वीज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न, अजित पवार यांचे प्रतिपादन. राज्यामध्ये पीएम सूर्य घर मोफत वीज योजना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मितीवर भर देण्यामध्ये येत असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. यामुळे आता राज्यातील लाभार्थ्यांना मोठा दिलासा. यंदाच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीनचे क्षेत्र वाढणार, तर आता घरगुती बियाणे वापरण्याचा कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. कारण की आता बाजारामध्ये देखील बोगसगिरीचे प्रमाण वाढत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त घरगुती बियाणांचा वापर करावा, असे आवाहन आता कृषी विभागाने शेतकऱ्यांना केले आहे. कारण की आता बाजारामध्ये देखील बोगसगिरीचे प्रमा-, प्रमाण वाढत जात असल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील विशेष करून बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने पीक विम्यापोटी तब्बल एकशे चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टप्प्याटप्प्याने पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील विशेष करून बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत आहे. एकशे चौदा कोटी रुपयांचे आता वाटप सुरू झाले. राज्यामध्ये सत्तावीस हजार हेक्टरला अवकाळीचा फटका, कृषीमंत्री कोकाटे यांची माहिती. तर आता पंचनामे लवकर करण्याचे देखील आदेश देण्यामध्ये आले आहेत. कारण की आता राज्यामध्ये मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसाचे थैमान पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता नुकसानीचे पंचनामे लवकर करण्याचे आदेश राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले असून आता राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे. महत्त्वाची बातमी, अवकाळीचा मुक्काम वाढला. राज्यामध्ये आता अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. अंदमानामध्ये मान्सूनचे आगमन झाले असले तरी आता राज्यातील अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा कायम असल्याचे देखील पाहायला मिळत आहे.
जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी जालना देखील जिल्हा पात्र असून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यापैकी आतापर्यंत एकशे आठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता उर्वरित एकोणनव्वद कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी आता ई के वाय सी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. कारण की आता ई के वाय सी केले तरच राज्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. हळदीला मिळाला विक्रमी दर, शेतकरी वर्ग सुखावला. लोणार बाजार समितीमध्ये तेरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा दर पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आता हळदीच्या दरामध्ये वाढ असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण. कांदा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला मिळाला एक हजार पाचशे रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याची आठ हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपयांचा मिळाला. कांद्याला एकरी दीड लाख रुपये नुकसान भरपाई तात्काळ द्या, पिंपळनेरातील शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन पाहायला मिळत आहे. कारण की आता अतिवृष्टीमुळे देखील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कांद्याला एकरी दीड लाख रुपयांची नुकसान भरपाई तात्काळ देण्यामध्ये यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून केली जात आहे. पिंपळनेरातील शेतकऱ्यांचे आता तहसीलदारांना निवेदन देखील देण्यामध्ये आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या कंपन्यांवर आता कडक कारवाई होणार आहे. शेतकऱ्यांना आता बोगस बियाणे विक्री करणाऱ्या तसेच आता शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या कंपन्यांवर कडक कारवाई करा असे देखील आता निर्देश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या कंपन्यांवर कडक कारवाई करण्यामध्ये येणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या कंपन्यांवर आता कारवाई. जिल्ह्यामध्ये बियाणे खतांचा काळाबाजार होता कामा नये, साठे बाजार बाजारांवर आता कडक कारवाई करण्याचे देखील आता पालकमंत्र्यांचे निर्देश पाहायला मिळत आहे. अकोला या ठिकाणी आता पालकमंत्र्यांचे कृषी विभागाला आता निर्देश पाहायला मिळत आहे. बियाणे आणि खतांचा काळाबाजार आता रोखण्यासाठी कारवाई. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे अजित पवार आणि माणिकराव कोकाटे यांचे दुर्लक्ष, करण गायकर यांची टीका. तर आता मुख्यमंत्र्यांनी लक्ष देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे अजित पवार आणि कोकाटे यांचे दुर्लक्ष असून आता राज्यातील शेतकऱ्यांकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे अशी मागणी आता करण गायकर यांनी केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेसंदर्भातील कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर बातम्या कशा वाटल्या तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.